नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ असा दुःखद होणार आहे, कारण आज आहे गणपती विसर्जन. आणि गणपती विसर्जन म्हणलं तर असं लय दुःखाचा वाटतंय असं म्हणजे मनातून. तर मित्रांनो बघू काय काय होतंय आज, जाऊ आपण विसर्जनाला. आपल्यासोबत सगळेजण आहेत, बघू शकता तो का मागं सर आपले. तर चला जाऊ. मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे, बघू शकता इकडे गणपती, तीन तीन गणपती आहेत आपल्याजवळ.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. हॅलो मित्रांनो, आम्ही विसर्जनाच्या लोकेशनला, तर आपल्याला जायचंय महापूरला. तर बघू शकता इकडे गणपती, इथे छोटा गणपती आणि इकडे मोठा अजून. आणि इकडे लोकेशन वरती आलेलं आहे आम्ही. तर बघू शकता इथं गणपती ठेवलेले आहे आणि इकडे पूर्ण पाणी आहे. हे महापूरचं लोकेशन आहे. आणि इकडे बी बघा पूर्ण गणपती आलेले आहेत इकडे तिकडे, पण अजून गर्दी नाही तेवढी. जसं जसं रात्र होईल तसं तसं इथं गर्दी पडायला चालू होते. इकडे बघा ह्या मामा विसर्जन करायला चौका करू थोड्या वेळातच, पप्पाची वाट बघायलो आपण. आणि यायले मित्रांनो, विसर्जनाला जायचा म्हणजे काय म्हणते प्लेस सामानचा दुसरा ठरलेला आहे, नागझिरी ठरलेला आहे इथला सोडून.
माग बघा कोण येईल.
तर चला मित्रांनो जाऊ तर दुसऱ्या रूटला. मोरया. आपल्या सोबत आता सध्या आहे छोटी निकी तंबोली. तर हिचा ऐका तुम्ही डायलॉग हे मनभर.
बाई, काय प्रकार बाई, पागल झालाय का?
बघा मित्रांनो, बिग बॉसचे साईड इफेक्ट लेकरांवरती होत आहेत, तरी आपले लेकर बिग बॉस पासून लांब ठेवा. आता इथं आपल्या सोबत अजून एक बिग बॉसचा कन्सिस्टंट काय कन्सिस्टंट आहे. तर बघा हा
या का बो किती बोल लई बेकारा माझा मध्ये कोण आलं आलं डायरेक्ट बुक किती गुणांगावर गाली गोली गत पाचव्या गेल मध्ये लई बेकार लेव का आता तर माल तो गोली गत ब्लेक ब्लिक काय गाली आलं तो आपल्या गोली आज आले की डायरेक्ट अंगावर गाली गोली गत.
मित्रांनो लांब ठेवा टीव्ही पासून बिग बॉस. आता आपण आलेला आहे नागझिरीला. तर बघू शकता इकडं डॅम आहे हो का. तर इकडं आपल्याला विसर्जन करायचंय. बघू शकता एकटी मुलगी हो का.
युट्यूबला काय तुझ्या सॅड स्टोऱ्या सांगणार का?
ए इकडे ए इकडं.
त्याच्यावनी निकिता इकडे.
दर्शन मात्रे मन सोना.
मात्र मानस.
मित्रांनो, फायनली झालेलं आहे विसर्जन, बाप्पा गेलेले आहेत. तर बघू शकतो सगळेजण आपल्या मागे आहेत. लोक इकडे करा एकदा हाय करा सगळ्यांनी.
हाय ए हाय कर, हाय कर मेधावी, हाय.
या. नमस्कार. नमस्कार. तर झालं मित्रांनो, हाय हाय संपलं. तर विसर्जन बघितलेलं आहे तुम्ही. खूप म्हणजे असं वाईट वाटतंय मनातून, हे दहा दिवस कसे गेले हे कळालंच नाही.
कोणतरी आपल्या परिवारातला आता आपल्यापासून लांब गेले राहिला असं वाटतंय. त्यामुळं लवकरच गणपती बाप्पा डबल येतील.
<laughs> मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आता विसर्जन झाले आणि गावचा सरपंच.
तर Bye bye.